नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेविषयी छोटीशी अपडेट पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच अपडेट भेटत राहतात. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कदाचित पुढच्या महिन्यातच जमा होऊ शकतो, कारण पुढच्या महिन्यात या योजनेचा सोळावा हप्ता जमा होऊन चार महिने पूर्ण होत आहेत आणि चार चार महिन्यांच्या अंतराने पीएम किसान योजनेचे हप्ते शेतकऱ्यांना मिळतात. त्यामुळे आता या योजनेचा सतरावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा करण्याच्या अगोदर केंद्र शासनाकडून हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची पात्र लाभार्थ्यांची यादी पीएम किसान योजनेच्या पोर्टलवर जाहीर करण्यात येते. परंतु मित्रांनो, जसजशी ही योजना जुनी होत आहे तसतसे या योजनेच्या नियमांमध्ये आणि कार्यपद्धतीमध्ये खूपच पारदर्शकता येत आहे आणि तसेच पात्र नसताना सुद्धा योजनेचा लाभ बऱ्याचशा लोकांकडून घेण्यात आला. त्यामुळे आता ही योजना खूपच पारदर्शक करण्यात आली आहे आणि या योजनेत बदल करण्यात आले आहेत. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची नावे या योजनेतून वगळण्यात आली आहेत. लाभार्थी यादीमधून शेतकऱ्यांची नावे कपात करण्यात येत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची नावे अगोदर पात्र शेतकऱ्यांच्या यादीत होते, परंतु आता मात्र बरेच नावे वगळण्यात आले आहेत. त्यामुळे आता पुढील महिन्यात येणारा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा तुम्हाला नक्की मिळेल की नाही हे तुम्ही चेक करणे खूप गरजेचे आहे. पुढील हप्ता घेण्यासाठी लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करावे लागेल. त्या यादीत तुमचे नाव असेल तर तुम्हाला पुढील हप्ता आरामात मिळू शकतो, पण जर त्या लाभार्थी यादीत तुमचे नाव नसेल तर मात्र तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांची यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता आणि त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे किंवा नाही हे तुम्ही दोन मिनिटात चेक करू शकता. तर ही यादी कशी चेक करायची हे जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, या यादीतून नावे कमी होण्याची प्रमुख कारणे काय असू शकतात याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी यादींमधून शेतकऱ्यांची नावे ही वगळण्याची कोणकोणती कारणे असू शकतात, चला जाणून घेऊया.
तर मित्रांनो, पहिले जे कारण आहे लाभार्थ्यांची बँकेची चुकीची माहिती. मित्रांनो, बऱ्याचशा लाभार्थ्यांची बँकेची माहिती ही चुकीची असल्यामुळे या ठिकाणी त्यांचे नाव हे वगळण्यात येत आहेत. त्यानंतर दुसरं कारण असू शकतं चुकीचा बँक अकाउंट नंबर देणं. मित्रांनो, ज्यावेळेस या योजनेमध्ये आपण रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस आपल्याकडून त्या ठिकाणी चुकीचा नंबर दिला जातो, त्यामुळे सुद्धा आपल्याला या योजनेचा लाभ मिळत नाही, म्हणून लाभार्थी यादीमधून आपले नाव वगळू शकते. त्यानंतर मित्रांनो, पुढील जे कारण आहे नियमात बसत नसल्यामुळे. तर मित्रांनो, याआधी सांगितल्याप्रमाणे या योजनेमध्ये आधीपेक्षा जास्त पारदर्शकता आल्यामुळे आणि या योजनेच्या नियमांमध्ये बरेच बदल करण्यात आले आहेत. अगोदर जे शेतकरी या योजनेसाठी पात्र होते ते या नियमांमध्ये बदल झाल्यामुळे या योजनेसाठी अपात्र ठरत आहेत. त्यामुळे या नियमांमध्ये जे बसत नसतील त्या शेतकऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी नावे हे वगळण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, आधार कार्ड बँक खात्यास जोडलेले नसल्यास मित्रांनो या योजनेचा लाभ हा डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिला जातो. त्यामुळे या ठिकाणी आपले आधार कार्ड हे बँक खात्याला जोडलेले असणे आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले नसेल तरी सुद्धा योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागतं. या योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये नाव येत नाही. त्यानंतर पुढील जे कारण आहे ekyc केलेली नसल्यास बऱ्याचशा शेतकऱ्यांची ekyc झालेली नसल्या कारणाने त्यांचे नावे लाभार्थी यादीमधून वगळल्या जाऊ शकते. त्यानंतर पुढचे जे कारण आहे जमिनीचा रेकॉर्ड अपडेट नसणे. मित्रांनो, ज्या वेळेस या योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केले होते त्या दिवसापासून तर आतापर्यंत आपल्या जमिनीवर काही फेरफार झालेले असतील, म्हणजेच आपण काही वारस लावणे, जमीन खरेदी विक्री करणे, वारसा कमी करणे अशा पद्धतीने बदल ज्या जमिनीवर झालेले आहेत त्याच्या जमिनीचे रेकॉर्ड हे पोर्टलवरती अद्ययावत करणे हे महत्त्वाचे असते. जर तुमच्या जमिनीचे रेकॉर्ड जर अद्ययावत केले नाही तर आपल्याला या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागते, कारण की या ठिकाणी समजले जाते की तुमच्या जमिनीवर फेरफार झालेले आहे आणि त्यासाठी कदाचित आपण पोर्टलवर अपडेट केलं नसल्या कारणाने पीएम किसान सन्मान निधी लाभार्थी यादीतून आपले नाव वगळण्यात येऊ शकते. तर मित्रांनो, या कारणांमुळे आपले लाभार्थी यादीतून नाव वगळू शकते. जर तुमचे हप्ते येत नसतील तर तुम्ही दुरुस्ती करून घ्या. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जाणून घेऊया की या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मिळेल की नाही याची लाभार्थ्यांची यादी कशी चेक करायची. तर मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे, म्हणजेच P M Kisan dot G O V dot in वर जायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला थोडं खाली आल्याच्या नंतर इथं तुम्हाला beneficiary list नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला या ठिकाणी तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्याच्या नंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी तुमचा ब्लॉक निवडायचा आहे आणि या ठिकाणी तुमची शेती ज्या गावामध्ये आहे त्या गावाचे नाव या ठिकाणी निवडायचे आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर beneficiary list म्हणजेच पात्र लाभार्थ्यांची यादी येऊन जाईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या यादीमध्ये तुमचे नाव शोधायचे आहे. जर तुमचे नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा शंभर टक्के मिळून जाईल. जर काही कारणास्तव या यादीमध्ये नाव नसेल तर मात्र पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता मिळणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो पीएम किसान योजनेची लाभार्थी यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता आणि तुमचे नाव आहे किंवा नाही चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच अपडेट भेटत राहतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.